केस गळत आहेत, त्वचेची चमकसुद्धा गेली आहे, सांधेदुखी होत आहे किंवा वजन देखील वाढत चाललं आहे, तर त्यावर ही चटणी रामबाण उपाय ठरू शकते. आज मी तुम्हाला जवस किंवा अळशीच्या बियांची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. वजन कमी करण्यापासून ते हृदयाच्या आरोग्यापर्यंत आपली पुरेपूर काळजी घेणारा एक खास पदार्थ तो म्हणजे जवस. एक चमचाभर जवस तरी आपल्या रोजच्या आहारामध्ये असायलाच हवा. काहींना नुसते जवस खायला आवडत नाहीत, चटणीचा तर आपल्या आहारात आपण समावेश करतोच, त्यामुळे चटणीच्या स्वरूपात हे जवस तुम्ही खाऊ शकता. म्हणूनच आज मी तुम्हाला खमंग आणि तितकीच भरपूर दिवस टिकणारी जवसाची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. शिवाय ही चटणी बनवण्यासाठी आपण अजिबात कुठेही तेलाचा सुद्धा वापर केला नाही, त्यामुळे बरेच महिने ही चटणी टिकली जाते. चला तर मग लगेचच पाहूया खमंग आणि तितकीच पौष्टिक जवसाची चटणी कशी बनवायची. सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये जवस घालायचे आणि मंद आचेवर खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे सुद्धा मंद आचेवर खमंग आणि सालं सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर किसलेलं सुकं खोबरं घालायचं, त्यामध्येच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि सुकं खोबरं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता कढईमध्ये सफेद तीळ घालायचे, सोबतच सूर्यफुलाच्या बिया घालायच्या आणि तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं. सर्वात शेवटी कढीपत्त्याची पानं घालायची, थोडीशी कुरकुरीत झाली की यामध्ये जिरं घालायचं आणि खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. सर्व भाजलेले जिन्नस एका मिक्सरमध्ये घालायचे, त्यामध्ये हिंग, लाल तिखट, चिंच, गूळ आणि चवीनुसार मीठ घालून दरदरीत चटणी वाटून घ्यायची. तुम्हाला माझी आजची जवसाची चटणी बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चटणीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक छोटा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.